बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी. भाजप खासदार Narayan rane यांनी वर्षा बंगल्यावर जात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. कुडाळ मतदारसंघाबाबत चर्चा करण्यासाठी राणे वर्षा बंगल्यावर पोहोचले. कुडाळ मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. मात्र निलेश राणे या मतदारसंघात जोरदार तयारी करतायत आणि त्यासाठी निलेश यांना शिवसेनेनं मदत करावी यासाठी राणे वर्षा बंगल्यावर आल्याची चर्चा आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी मंत्री Uday Samant यांना वर्षावर तातडीनं बोलवून घेतलं. कोकणातल्या मतदारसंघांबद्दल या भेटीत चर्चा होतीये. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मुंबईतून अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, राणे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी वर्षावर आले आणि आता त्यानंतर Uday Samant आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा होते. कोकणातल्या कुडाळ मतदारसंघ हा अर्थातच या भेटीचा विषय आहे. काय नेमकं घडतं आहे, कारण महायुतीत अनेक जागांवर तिढा सुद्धा आहे आणि ते सोडवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
हेमाली, आपण जर बघितलं तर अनेक जागा महायुतीतल्या ज्या शिवसेनेच्या वाट्याला आहे त्या ठिकाणी भाजपाचे इच्छुक उमेदवार आहेत, ज्या भाजपाच्या वाट्याला जागा आलेल्या आहेत त्यात शिवसेनेचे उमेदवार हे इच्छुक आहे. आणि त्यातलाच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे कुडाळ मालवण हा विधानसभा मतदारसंघ. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात 2019ला हा शिवसेनेकडे होता आणि एकूणच ज्या पद्धतीचं समीकरण महायुतीत ठरतंय जे त्यानुसार जे मतदारसंघ शिवसेनेकडे होते त्या मतदारसंघात शिवसेनेचाच उमेदवार देण्यात येणार आहे. त्यामुळं अर्थात कुडाळ मालवण हा मतदारसंघ शिवसेनेकडे येईल. मात्र या ठिकाणी निलेश राणे यांनी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे. जोरदार तयारी गेल्या 2 वर्षांपासून निलेश राणे यांच्या माध्यमातून कुडाळ मालवण या मतदारसंघामध्ये केली जाते आहे. त्यांना त्यामुळं आता निलेश राणे यांना शिवसेनेच्या खात्यात तो मतदारसंघ असल्या कारणाने शिवसेनेकडे तो मतदारसंघ आहे आणि यामुळं निलेश राणे यांना शिवसेनेने मदत करावी यासाठी एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यासोबतच खासदार Narayan rane या दोघांमध्ये चर्चा झाली. साधारण अर्धा तास चर्चा झाल्यानंतर Narayan rane परतले आणि यानंतर आता कोकणाची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे त्या Uday Samant यांना वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासोबत आता मुख्यमंत्री कुडाळ मतदारसंघाबाबत चर्चा करतायत. आणि यासोबतच एकूण कुडाळच नाही तर संपूर्ण कोकणामध्ये काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न देखील एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या बैठकीत केला जातोय. आणि येत्या काळात ही जागा बदलली जाऊन निलेश राणे हे त्या ठिकाणावरनं शिवसेनेचे उमेदवार देखील असू शकतात अशी देखील आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. हेमाली,
धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.